सीताफळ तोडायचे आज.
गजानन म्हणला ये, लय दिवस झाले आला नाही मग.
मस्त. हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता पूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळी सकाळी छान अशी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. आणि अवनीचं पण आवरून दिलं आहे, तिचा टिफिन वगैरे सर्व काही देऊन मग आता इकडे बाकीची तयारी करून घेत आहे. मला अगोदर सगळ्यात अगोदर फुलं वगैरे तोडून घेतली आणि देवपूजा पण करून घ्यायची आहे. आणि आमचा इथे शिव पण मस्त असा खेळत बसला आहे आता. म्हटलं तोपर्यंत आवरून घ्यावं. आणि ना झाडाला पूर्ण कीड लागलेली आहे आणि काय झालं आहे काय माहीत नाही, तर तर खूप असं की कीड लागली आहे झाडांना सगळ्याच फुलांच्या. तर थोड्या दिवसामध्ये ते पूर्ण झाडं का आता नाही का कटिंग करून घ्यावी लागणार आहे झाडाची. तर आता सीताफळं पण नाही का लास्टचे सीताफळं आहेत आता शेवटचे, तर खूप छान आणि सगळ्यांचे डोळे उघडले होते. तर म्हटलं आता तोडून घ्यावं म्हणून मी आणि शिव आता इकडे सीताफळ तोडत आहोत. तर सीताफळ तोडायला नाही का खूप मज्जा येते आणि खूप आवडतात पण सगळ्यांना. आणि जेव्हा मोठमोठे झालेले असतात ना हे सीताफळं तेव्हा आहे ना खायला पण छान लागतात आणि एकदम सोपे पण असतात खाण्यासाठी. एकदम मोठमोठाले जर सीताफळ असेल तर तर मस्त असे तोडून घेते, कारण आता शेवटचे सीताफळं आहे ते आप नंतर काही सीताफळं झाडांना आता येत नाहीत. कसं एकदा दोनदा आले होते, पहिला ज्यावेळी सुरुवातीला आले ते त्यावेळी खूप मोठमोठाले होते, पण आता जरासं साईज परत कमी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आमचा शिव पण आता खूप खुश आहे सीताफळं तोडून आणि मस्त असं पिकायला ठेवणार आहे. आणि सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे आमच्या घरी हे बघा छोटंसं गाईचं वासरू आलेलं आहे. तर किती आणि म्हणजे नाही का खूप क्यूट आहे ते, सुंदर असं. तर मस्त वाटतंय आम्हाला सर्वांना ते आल्यामुळं घरामध्ये.
कशी पेती. पहिले आमच्याकडे येत नव्हती बरं का. मी जेव्हापासून तिला दूध ठेवती ना तेव्हापासून रोज संध्याकाळी बरोबर चहाच्या टायमिंगला ती हजर असते इथं दूध प्यायला.
तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर काय झालं होतं एडिटिंग करताना थोड्याफार काहीतरी चूक झाली असेल माझ्याकडून, तर मी व्हिडिओ पण अपलोड केला होता, पण यूट्यूबने तो रिमूव्ह केलेला आहे.
तर कसं असतं बऱ्याच आता काही काही नाही का वेगवेगळ्या टर्म्स यूट्यूबने बदललेल्या आहेत, भरपूर काही चेंजेस केलेले आहेत, पण सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत लवकर पोहोचत नाहीत, आपल्याला त्याबद्दल जास्त काही माहिती नसते, म्हणून थोड्याफार चुका होत असतात यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याकडून.
हे काय?
थोडेसे आता ए आयचा ए आय आल्यामुळे खूप चेकिंग करायला चॅनल खूप जास्त सोपं झालेलं आहे यूट्यूबला. म्हणून असं थोडेफार एखादी चूक जरी झाली तरी पण कॅमेऱ्यामध्ये capture sorry A I capture करत आहे आणि त्यामुळे तो व्हिडिओ रिमूव्ह करत आहे. तर मग मी त्यातल्याच थोड्याशा क्लिप ॲड केलेल्या आहेत, पण मी एडिटिंग क करत आहे वेगळी, कारण म्हटलं परत त्या चुका आपण करायला नको. थोडंफार आपल्याकडून जास्त इंग्लिशचे जे शब्द असतात ते बोलण्यात जातात आणि थोडे जे मोजके शब्द असतात त्याचा आपण वापर करतो कधीतरी, म्हणजे नाही का सवयीनुसार, त्याचाच आपल्या चॅनलला नुकसान होतं त्याचं खूप. त्यामुळे कमीत कमी इंग्लिश आपलं जर चॅनल मराठी असेल तर इंग्लिशचा वापर हा आपण कमीच केला पाहिजे, ते जेणेकरून आपल्या चॅनलला त्याचा फायदा होतो. नाही तर मग एखादा जरी चुकून शब्द गेला, मराठी चॅनल असून जास्त प्रमाणात जर इंग्लिश आपण शब्द वापरले तर चॅनलला नुकसान होतं आहे. त्यामुळे आता थोडेसे बदल चॅनलवाल्यांनी केलेले आहेत यूट्यूबने, थोडेफार असतील काही टर्म कंडिशन त्यांच्या, त्या आपण फॉलो करूनच व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर मग माझं पण तेच झालं, त्यामुळे खूप म्हणजे डिस्टर्ब झाले होते मी, मला काही कळत नव्हतं कशामुळे माझं म्हणजे नाही का एवढं छान व्हॉइस ओव्हर म्हणा किंवा एडिटिंग म्हणा सगळ्या काही पद्धतीने मी नाही का केली होती चांगल्या पद्धतीने, पण तो व्हिडिओ माझा रिमूव्ह झाला. एकदा नाही दोन दोन वेळा झालं तसंच, कारण मला अगोदर वाटलं की थोडंफार एडिटिंग म्हणा किंवा मी जे थंबनेल टाकलं होतं ते चुकीचं असेल, परत मी थंबनेल चेंज केला आणि व ते जे आपलं टायटल असतं त्याच्यामध्ये काही मी जास्त फरक केला नाही. जो मी इंग्लिशचा शब्द वापरला होता जास्त प्रमाणात तोच मी परत एकदा त्याच्यामध्ये वापरला, तर परत एकदा त्याच्या नाही का व्हिडिओ रिमूव्ह झाला. त्यामुळे मग मी म्हटलं आता पूर्णच व्हिडिओ आपला एडिटिंग करावं लागेल, म्हणून मी थोड्याफार याच्यामध्ये क्लिप्स ॲड केलेल्या आहेत. तर असा मस्त अशी भाकरी बनवायचं काम चाललं आहे माझं इथं. आणि पटपट अशी भाकरी बनवत होते मी, पण आमचं शिव आहे ना सारखं मध्ये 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 करत असतो, काही गोष्टी कामं म्हणा काही करू देत नाही तो वेळ वेळच्या वेळी. तर बघू शकता आता कडेवर येऊन बसलेला आहे आणि आता तसंच त्याला घेऊन मला भाकरी करावी लागते इकडे. आणि कधी कधी काय होतं खाली खेळतो तो, पण वैतागला किंवा कंटाळा आला त्याला खाली खेळायचं आणि कोणी नसेल घरामध्ये दुसरं माणूस तर मग तो माझ्याकडे येत असतो, कडेवर येऊन बसतो आणि असंच मग स्वयंपाकाच्या मध्ये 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 लुडबुड करत असतो. मग त्यामुळे काय होतं, जेवढा आपल्याला थोडा वेळ जिथं लागतो तिथं डबल किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत असतो काही गोष्टी करण्यासाठी. तर आता इथं भाकरी मी भाजते आणि तो येऊन बसला इथं कडेवर, तर तुम्ही बघू शकता. तर मग असं ना लहान मुलं असले की खूप आपला टाईमपास होत असतो. आपल्याकडे वेळ भरपूर असतो, पण काही गोष्टी हे लहान मुलांसाठी नाही का करता येत नाहीत आपल्याला. तर भरपूर असे काम असतात घरामध्ये जे आपण करू शकतो, पण या मुलांना घेऊन म्हटलं की ते पॉसिबल होत नाही. तर आता सणासुदीचे दिवस आहेत आणि माझं पण आता रूटीन पण चेंज झालेलं आहे पूर्ण. थोडेफार आपले मशीनचे म्हणा ब्लाऊज वगैरे शिवायचे काम पण माझं चालू आहे, त्यामुळे पण व्हिडिओ एडिटिंग करायला किंवा शूट करायला मला जास्त वेळ भेटत नाही. थोड्याफार थोड्याफार मी क्लिप्स अशा घेत असते आणि जरी जरी आपण व्हिडिओ बनवला तरी आणि शूट जरी केला तरी मग एडिटिंग करायला ना खूप प्रॉब्लेम होतो, कारण दिवसभर खूप जास्त दमायला होत असतं आणि एडिटिंग पण राहून जाते. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.